जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेतील मुलीच्या आत्महत्येला कलाटणी मिळाली असून, या प्रकरणात मुलीने आत्महत्यापूर्वी लिहिलेल पत्र पोलिसांना मिळून आले आहे. या प्रकरणी एकलव्य मॉडेल स्कूलचे मुख्याध्यापक आणि वॉर्डन विरोधात गुन्हा दाखल झाला असून, त्यांना अटक करून त्यांची 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे. या मुलीच्या कुटुंबियांनी मुलीच्या आत्महत्येनंतर आश्रमशाळा प्रशासनावर गंभीर आरोप केले होते, मात्र शवविच्छेदनावेळीच या मुलीच्या कपड्यांमध्ये आत्महत्येपूर्वीची चिठ्ठी आढळून आली आहे. या सर्व प्रकरणावर नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
खूप अनफॉर्च्युनेट आणि ट्रॅजिक इन्सिडेंट आपलं झालं की आपली एक मुलगी गेली आश्रमशाळेमध्ये. दोन तीन गोष्टी ज्यावर दोन्ही प्रोजेक्ट ऑफिसर्स सोबत माझं बोलणं झालंय काल. एक तर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह मेंटल हेल्थ प्रोजेक्ट त्यांना मी सांगितलंय की काउन्सिलिंग आपण हा सगळं झाल्यानंतर करण्यापेक्षा आपण प्रिव्हेंटिव्ह काउन्सिलिंग मुलांची कशी करू शकतो. ऑलरेडी एक चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098 आपल्याकडे आहे आणि त्याचा प्रचार प्रसिद्धी व्हायला पाहिजे. पण आपली डिस्ट्रिक्टमध्ये पण मुलांना जेव्हा प्रॉब्लेम आली तेव्हा शाळेमध्येच मेंटल हेल्थ कोऑर्डिनेटर कोण आहे, त्यांची फिजिकल हेल्थसाठी तपासणीसाठी कोण रिस्पॉन्सिबल आहे, मेंटल हेल्थ तपासणीसाठी कोण रिस्पॉन्सिबल आहे, त्याचं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह मेंटल हेल्थ प्रोजेक्ट आम्ही आता करत आहोत. आणि एक एश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी जे प्रत्येक आश्रमशाळेमध्ये असायला पाहिजे. नवापूरमध्ये जे इन्सिडेंट घडला होता त्यामधून हा कळला की हेल्थ टीम जी असते ते ट्रीटमेंट देते, पण सोबत जी आपली फूड अँड ड्रग्सची टीम आहे त्यांचा तपास पण तितकंच गरजेचं असते की हा कुठून झाला आणि कसं हा पुढे व्हायला नको. तर त्यासाठी पण आम्ही आता फूड अँड ड्रग्ज ऍडमिनिस्ट्रेशनची जी टीम आहे त्यांना खूप इम्पॉर्टंटली त्यांना घेतलंय सोबत आणि यापुढे कोणता पण इन्सिडेंट झाला तर त्यांना ती इन्स्ट्रक्शन देण्यात आली आहे that they should respond from day one या असे केसेसमध्ये. आणि आश्रमशाळा आणि PHC सब सेंटर्सचा आम्ही आता एक अभ्यास करत आहोत की प्रत्येक सेंटरमध्ये एक अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी किती असायला पाहिजे. आणि यावर्षी जे आपण DPC किंवा TSP मधून जे फंडिंग करणार ती या आधारावर बेस्ड आहे की कुठे अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी नाही आहे त्यांना तिथे पहिले आपल्याला फंड आम्ही देणार आणि ती फॅसिलिटी आम्हाला बिल्ड करता येईल. थोडा जे एस्टॅब्लिशमेंटचा प्रॉब्लेम आहे किंवा लोक आपल्याकडे कमी आहे त्याचा पण आम्ही सतत पाठपुरावा आता कमिशनरेट सोबत करत आहोत. आणि कॉन्ट्रॅक्च्युअल वर्कर्स किंवा पिअर लर्निंग किंवा स्कूल मॅनेजमेंट कमिटीज जे असतात त्यांचं आता सगळी स्कूल मॅनेजमेंट कमिटीजचे ट्रेनिंगसाठी ऑलरेडी TSP मध्ये फंडिंग अवेलेबल आहे. त्यांना पण थोडा प्रवाहात आणता येईल, सो that थोडा कम्युनिटी ओनरशिप येईल आणि लोकांना असं वाटेल की आमची शाळा आहे आणि मुलांची जी ओनरशिप आणि अकाउंटेबिलिटी आहे ती आमची पण आहे. ती ट्रेनिंग आम्ही आता पुढच्या आठवड्यापासून सुरू करू. I think म्हणजे थोडा लॅक ऑफ सेन्सिटिव्हिटी दिसते की आपले मुले ज्या कल्चरमधून येतात त्या कल्चरसाठी रिस्पेक्ट आणि त्यांचे पेरेंट्ससाठी जे समन्वय साधला पाहिजे, त्याची कुठेतरी जाणीव जी आहे ते आपले टीचर्समध्ये, आपले अधीक्षक अधीक्षकांमध्ये डेफिनेटली त्याची एक कॉन्टिन्युअस कॅपॅसिटी बिल्डिंग जर आपण करत राहिलो आणि अशी केसेसमध्ये फक्त मला असं वाटतं की ग्रीव्हन्स रिड्रेसल खूप स्ट्रॉंग असायला पाहिजे. म्हणजे जर कोणते एक मुलाला, जर तुम्ही वेस्टर्न नेशन्समध्ये बघितलं तर प्रत्येक मुलांकडे काहीतरी एक नंबर असतो की आम्हाला कोणी पण त्रास दिला की आम्ही या नंबरवर कंप्लेंट करू शकतो. तर थोडा आपण एक ग्रीव्हन्स रिड्रेसल स्ट्रॉंग करू शकलो आणि मेंटल हेल्थचं काउन्सिलिंग करू शकलो, ना केवळ आपले मुलांसाठी पण आपले स्टाफसाठी पण. आणि त्यामुळे मी खूप स्ट्रॉंगली स्कूल मॅनेजमेंट कमिटी बोलते. जनरली काय असते की असे शाळांमध्ये मुलांचा टीचर्स आणि यांचेवर अवलंबून खूप जास्त असतो किंवा डिपेंडन्स खूप जास्त असते. स्कूल मॅनेजमेंट कमिटीजला जर थोडा एम्पावर आपण करू शकलो की तुमच्याकडे ही पॉवर पण आहे की मुलांना काही प्रॉब्लेम आहे तर तुम्ही कंप्लेंट करा आणि मुलांसोबत थोडा बोला. प्लस एक स्कूलमध्येच थोडे मेंटल हेल्थ काउन्सिलर्स असायला पाहिजे, जे प्रत्येक महिन्यात एक 25 मुलांसाठी एक काउन्सिलर असायला पाहिजे की प्रत्येक महिन्यात त्या मुलांसोबत बोलायलाच पाहिजे आणि त्याचं एक स्ट्रॉंग मॉनिटरिंग आणि फॉलोअप सिस्टम सेट केला पाहिजे. तर दोन्ही पीओजना मी सांगितलंय की कॉम्प्रिहेन्सिव्ह यापुढे मेंटल हेल्थ प्लॅन कसं तयार करायचं ते आपल्याला केला पाहिजे, सो that असे अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट्स आपल्याकडे पुढे असायला नको डिस्ट्रिक्ट.